नमस्कार मित्रांनो, समई अंतर्मनातील आशेची या सिरीजमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. समई अंतर्मनातील आशेची या सिरीजमध्ये आयुष्य रिस्टार्ट करण्याच्या कौशल्याबाबत आपण चर्चा करत आहोत. आयुष्य रिस्टार्ट करून यशस्वी झालेल्या काही सत्यकथा आपण ऐकल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आयुष्य रिस्टार्ट करू शकणाऱ्या व्यक्तींची विचार प्रक्रिया समजून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. या पद्धतीने विचार करण्याची क्षमता आपण आत्मसात करू शकलो तर जीवनात कितीही मोठे अपयश अथवा निराशेची स्थिती आपण हाताळू शकू. तोत्तोचान नावाचे एक पुस्तक आहे. या पुस्तकात जपान देशातील कोबायाशी यांनी आयुष्यभर मेहनत व अत्यंत दूरदृष्टीने विचार करून उभारलेल्या तोमाई या शाळेची माहिती आपल्याला मिळते. कोबायाशी यांनी संपूर्ण आयुष्यामध्ये मेहनत करून आपल्या स्वप्नांची एक शाळा उभारलेली असते. मात्र लढाऊ विमानातून झालेल्या बॉम्ब हल्ल्यात संपूर्ण शाळेला आग लागते. आग इतकी भयंकर लागलेली असते की ती विझवण्याचा प्रयत्नही ते करू शकत नाहीत. तेव्हा कोबायाशी अर्थात ज्यांनी ही शाळा उभारलेली आहे ते त्या जळत्या शाळेकडे पाहून आपल्या मुलाला विचारतात, पुढची शाळा कुठल्या प्रकारची बांधूया रे? डोळ्यात देखत स्वतःच्या स्वप्नांची आणि आयुष्यभराच्या मेहनतीची राख रांगोळी होत असताना सुद्धा रिस्टार्ट करण्याचा विचार कोबायाशी हे करू शकले. यामागे त्यांची विचार प्रक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न तोतोचान या पुस्तकाच्या माध्यमातून जर केला तर आपल्याला सहज लक्षात येईल की त्यांची संपूर्ण विचार प्रक्रिया ही आशा आणि सर्जनशीलता यावर आधारित होती. गायक कैलास खेर यांच्या आवाजातील एक गाणे आहे, अल्लाह के बंदे हंस दे, अल्लाह के बंदे, जो भी हो कल फिर आएगा, अल्लाह के बंदे हंस दे. या ठिकाणी रिस्टार्ट करण्यासाठी विचार प्रक्रियेचा एक धागा सापडतो, तो असा की अपयश आलं तर ते स्वीकार करा, हसून स्वीकार करा. अल्लाह के बंदे हंस दे. रिस्टार्ट करण्यासाठी विचारांमध्ये स्वीकार्यता आवश्यक असते. स्वीकार्यता स्वतःबद्दलची, स्वीकार्यता इतरांबद्दल, स्वीकार्यता असलेल्या परिस्थितीबद्दल आणि स्वीकार्यता आलेल्या अपयशाबद्दलही. या गाण्यातील पुढची ओळ आहे, जो भी हो कल फिर आएगा. या ठिकाणी आयुष्य रिस्टार्ट करण्याचा आणखीन एक विचार आपल्याला दिसून येतो. आलेले अपयश हे कायमस्वरूपी नाही हा विश्वास ठेवा. जो भी हो कल फिर आएगा. मित्रांनो, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये थाळीफेक नावाचा एक खेळ समाविष्ट आहे. या खेळामध्ये खेळाडूच्या हातून थाळी चुकून निसटून ती इतरांना लागू नये, इजा पोहोचू नये याकरिता ज्या ठिकाणहून थाळी फेकली जाते त्या ठिकाणाला तिन्ही बाजूंनी जाळी लावून बंदिस्त केलेलं असतं. फ्रान्स देशातील मेलिना रॉबर्ट या थाळीफेक प्रकारातील खेळाडूची 2000 साली सिडनी येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झाली होती. कठोर परिश्रम आणि अखंड सराव करून ही खेळाडू सिडनी ऑलिम्पिकमध्ये जेव्हा थाळीफेक करायला गेली तेव्हा तिची थाळी तिच्याभोवती असलेल्या जाळीतच अडकली. आयुष्यातील सर्वात मोठी संधी आणि तिथे आलेलं अपयश हे सर्वात मोठं अपयश म्हणून मानलं जातं. या मोठ्या अपयशानंतर सुद्धा मेलिना रॉबर्ट यांनी रिस्टार्ट केलं, काय चुकलं याचं निरीक्षण केलं आणि पुन्हा 4 वर्ष झपाटून सराव करून 2004 साली अथेन्स येथील ऑलिम्पिक स्पर्धेसाठी ती पात्र ठरली. मात्र 2004च्या स्पर्धेतही तिला यश प्राप्त झालं नाही. पुन्हा 4 वर्ष परिश्रम केले. 2008 बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धा, तिथे ती 8व्या क्रमांकावर राहिली. पुन्हा तिने 4 वर्ष सराव केला. 2012 लंडन ऑलिम्पिक, तिथे ती 5व्या क्रमांकावर राहिली. 2002, 2004, 2008 आणि 2012 या सलग चारही ऑलिम्पिक स्पर्धांसाठी ती पात्र ठरली. मात्र ऑलिम्पिक स्पर्धेतील पदक मिळवण्याचे तिचे स्वप्न पूर्ण होत नव्हते. शेवटी 2016 ब्राझील येथील ऑलिम्पिक स्पर्धेत तिने सिल्वर मेडल प्राप्त. मित्रांनो, सलग 5 ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये मेडल प्राप्त करण्याचे ध्येय साध्य न करू शकणारी मेलिना रॉबर्ट हिने अखेर 2016 साली ऑलिम्पिक स्पर्धेत मेडल प्राप्त केले. तिच्या विचारप्रक्रियेचा एक पैलू प्रामुख्याने लक्षात येतो आणि तो पैलू म्हणजे स्वतःवरील विश्वास तिने कधीही ढळू दिला नाही. वेगवेगळ्या पद्धतीने अपयश आलं, मात्र तरीही तिला विश्वास होता की मी ऑलिम्पिक स्पर्धेत मेडल मिळवून दाखवू शकते आणि त्यासाठी मी परिश्रम करू शकते. जीवनविद्या तत्वज्ञानातील एक तत्व आहे, विश्वास जोडता है, अहंकार तोडता है. अहंकार व्यक्तीला इतरांपासून तोडतो, अहंकार व्यक्तीला स्वतःला स्वतःपासून तोडतो आणि एक दिवस अहंकारावर आधारित विचार प्रक्रिया असलेली व्यक्ती अपयशाने कोलमडून पडते. ज्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास असेल तो स्वतःशी जुडून राहतो आणि तो इतरांना आपल्यासोबत जोडत राहतो आणि विश्वास असणारी व्यक्ती जिद्दीने लढत राहते, अपयशानंतरही आयुष्याला रिस्टार्ट करत राहते. आजच्या या चर्चेतून लक्षात आले असेल की आयुष्य रिस्टार्ट करू शकणाऱ्या व्यक्तींच्या विचार प्रक्रियेमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीबाबत स्वीकार्यता असते, तसेच त्यांच्यात ही सजगता असते की अपयश हे कायमस्वरूपी नाही. त्यांचा स्वतःवर विश्वास असतो आणि परिणामी त्यांच्या अंतर्मनातील आशेची समई सतत तेवत असते. म्हणून अशा व्यक्ती सर्जनशील कृतींद्वारे समाजाला योगदान देऊ शकतात. मित्रांनो, जीवनाशी थेट संबंधित मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी लवकरच भेटूया माझ्या या चॅनलवरील समई अंतर्मनातील आशेची या सिरीजमध्ये. धन्यवाद.